माधवनगरमध्ये सुवर्ण दुकान फोडून अज्ञात चोरट्यांनी 58,500 रुपयांचा मुद्देमाल लंपास केला. या प्रकरणी सुशील संजय आपटे, वर्ष 26, राहणार गारपीर दर्गामागे, गल्ली number 1, Ramamata Nagar, civil hospital road, Sangli यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरोधात फिर्याद दिली आहे. फिर्यादी यांचे मंगळवार पेठ माधवनगर येथे एका इमारतीमध्ये तळघरात सुवर्ण स्पर्श ज्वेलर्स नावाचे दुकान आहे. मंगळवारी रात्री 8:30 वाजता ते दुकान बंद करून घरी निघून गेले. दुसऱ्या दिवशी सकाळी 8 वाजता दुकान उघडण्यासाठी आले असता सुवर्ण दुकानाच्या शटरच्या साईडच्या पट्ट्या उचकटलेल्या होत्या, तर दुकानातील साहित्य अस्ताव्यस्त पडले होते. त्यांनी तात्काळ संजयनगर पोलीस ठाण्याशी संपर्क साधला असता संजयनगर पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी ठसे तज्ज्ञांच्या टीमला पाचारण केले. तसे ठसे तज्ज्ञांनी घटनास्थळी चोरट्यांचे ठस्यांची पाहणी केली आहे. प्रथमदर्शनी दुकानातील 58,500 रुपये किमतीचे फॉर्मिंग ज्वेलरी चोरून नेल्याचे उघड झाले असून या प्रकरणी फिर्यादीने गुरुवारी दुपारी संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. त्यानुसार पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल करून पोलीस चोरट्याचा शोध घेत आहेत.